आम्ही आपल्याशी बोलत आहोत आकाशवाणीच्या नाशिक केंद्रावरून FM 101.4 megahertz आणि न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲप्लिकेशनवर. सकाळचे 10:30 वाजलेत. रसिक हो, आता आपण थेट संवाद या कार्यक्रमाअंतर्गत प्रयागराज कुंभमेळ्याच्या निमित्ताने कुंभमेळा एक आध्यात्मिक अनुभूतीविषयी इतिहास तज्ज्ञ डॉक्टर दिनेश वैद्य यांच्याशी भावेश ब्राह्मणकर यांनी साधलेला संवाद ऐकणार आहोत.
नमस्कार श्रोते हो, मी भावेश ब्राह्मणकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज नाशिक आकाशवाणीच्या केंद्रामध्ये इतिहासतज्ञ डॉक्टर दिनेश वैद्य उपस्थित झाले आहेत. आज आपण त्यांच्याकडून कुंभमेळा या विषयावरती खूप वेगळी आणि उत्तम अशी माहिती घेणार आहोत. सरांचा परिचय आपल्या सर्वांना आहेच. ते इतिहासतज्ञ आहेत. विशेष म्हणजे त्यांचं हस्तलिखितांवर खूप मोठं आणि आमूलाग्र असं काम आहे. म्हणूनच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड असेल किंवा Limca book of world record असेल, अशा बऱ्याच मान्यवर संस्थांनी त्यांना गौरवलं आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी ते त्यांनी जो आमूलाग्र काम केलेलं आहे ते म्हणजे त्यांच्याकडे अगदी 10व्या शतकातले सुद्धा हस्तलिखित, ज्याला मॅन्युस्क्रिप्ट म्हणतो आपण, त्या आहेत आणि त्यांनी त्याचं डिजिटायझेशन करून ते नवीन पिढीसाठी आणि पुढच्या काळासाठी संग्रहित करून ठेवलंय. तर अशा डॉक्टर वैद्य सरांचं मी नाशिक आकाशवाणीमध्ये स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आज आपण इथे आलात आणि आपण पर्टिक्युलरली कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत, कारण आता सध्या प्रयागराजला महाकुंभ सुरू आहे. तर सर्वांनाच पडलेला जो प्रश्न आहे त्याच्याकडे येऊया की त्याला महाकुंभ असे का म्हणतात?
कुंभ ह्या विषयाची एक खूप चांगली माहिती आहे की कुंभ म्हणजे काय, तर दर 12 वर्षांनी आपल्या प्रयागला, उज्जैनला, नाशिकला असं आपण काही 4 ठिकाणं जी मुळात धरलेली आहेत त्या ठिकाणांवरती वेगवेगळ्या पद्धतीने कुंभ होत असतो. तर हा कुंभ होत असताना गुरु, चंद्र आणि सूर्य यांची काही विशेष राशींच्या अनुसार अशी काही स्थिती आवश्यक असते. तशी स्थिती ही प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेला होत जाते तसा तसा त्या त्या ठिकाणी कुंभ हा मानला जातो. प्रयागचा कुंभ वेगळा का, तर प्रयागचा कुंभ दर 12 वर्षांनी तर येणारच, पण दर 12 वर्षांनी येताना तो ज्यावेळेला त्याचा गुणाकार 12नी होतो आणि त्यावेळेची जी ग्रहस्थिती आहे त्याच्या अनुसार मानलं तर तो 144 वर्षांनी येणारा एक विशिष्ट राशींचा अनुसार असलेला कुंभ म्हणून त्याला महाकुंभ असं म्हटलं जातं.
बरोबर.
आणि ह्या काळामध्ये महाकुंभाच्या अनुसार राशांची स्थिती अनेक उत्तम असतेच असते, पण त्याही दृष्टिकोनातून विशेष ज्यावेळेला कुठेतरी हिंदू धर्माच्या अभ्युत्थानासाठी काहीतरी घडवलं जातंय मग त्यावेळेला अशा महाकुंभाची स्थिती ही गरजेची आहे. म्हणून दर 144 वर्षांनी येणारा जो काळ आहे तो महाकुंभ म्हणून मानला जातो.
ओके. अच्छा, पण गंगेच्या किनारी तसं बघितलं तर दोन कुंभमेळे भरतात.
पण मग प्रयागराज आणि दुसरा कुंभ यामध्ये नेमकं तुम्ही कशी विभागणी करता किंवा त्याच्याकडे कसं बघतात?
नाही, दर 12 वर्षांनी येणारा तो कुंभ तोही प्रयाग आणि ह्या सगळ्या परिसरातच होतो.
हो.
तीच आपण म्हणूयात की एक राजधानी ह्या हिंदू संस्कृतीच्या दृष्टिकोनातून म्हणून प्रयागराजला आपल्याकडे मानलं जातं. म्हणून प्रयागराजमध्ये दर 12 वर्षांनी होणारा तो विशेष विभाग आहेच जो कुंभाचा होतो.
हो. हो.
पण जेव्हा 144 वर्षांनी येणारी जी ग्रहस्थिती आहे त्याला अनुकूल असा जो एक भाग येतो की त्या भागाला विशेष महाकुंभ म्हणून म्हटलं जातं.
हं. हं. हां.
दोन्हीची स्थानं ही जवळपास एकच आहे, थोड्याफार फरकाने इकडे तिकडे होतं.
ओके. बर.
एक म्हणजे अगदीच संगमावरती स्नान करणं आणि फक्त गंगेच्या तीरावरती स्नान करणं हा एक फक्त त्यातला विशेष वेगळा विभाग आहे.
हां. आत्ता सध्या कुंभमेळा सुरू आहे, पूर्ण भारतातच नाही तर जगभरामध्ये त्याची सध्या चर्चा सुरू आहे. आपण फोटो, व्हिडिओ आणि खास करून सोशल मीडियामध्ये तर ज्या पद्धतीच्या पोस्ट आणि सगळी माहिती येते त्यामुळे सगळेच अचंबित होत आहेत. तिथे येणारे जे ऋषी आहेत, साधू आहेत, संत आहेत, त्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
आता ह्यामध्ये मुळातच हे सर्व साधू संत वेगवेगळ्या आखाड्यांचे आहेत. वेगवेगळ्या आखाड्यांचे असे काही विशेष काही विभाग आहेत की ह्या आखाड्यांनी हे करायचंय, त्या आखाड्यांनी ते कर्म करायचंय, अशा स्वरूपाने त्यांचे काही विशेष विभाग दिलेले आहेत.
बर.
त्या आखाड्यांमध्ये सुद्धा दोन मूळ विभाग आहेत, एक म्हणजे शैव आणि दुसरं म्हणजे वैष्णव.
हं. हं. वैष्णव.
आता हे सगळेजण ज्या वेळेला अमृतमंथन झालं त्या अमृतमंथनाच्या काळामध्ये जे त्या अमृतमंथनामधनं किंवा ज्याला आपण म्हणू की क्षीरसागर आणि त्यामध्ये मेरू पर्वताची रवी करून वासुकी ह्या नागाला रवीला बांधून तो जो काही समुद्र घुसळला गेला त्यातनं वेगवेगळ्या प्रकारची 14 रत्न आणि अमृत त्यापैकीच एक भाग आहे, ऐरावत आहे, लक्ष्मी आहे, असे वेगवेगळे विषय त्यातनं विशेष असे उत्पन्न झाले.
हं. हो. हो. हं. हं.
आणि त्याचबरोबरीने अमृताचा कुंभ हा त्यातला सर्वात मोठा मेरुमणी होता. हा जेव्हा मेरुमणी अमृताचा कुंभ जेव्हा ज्या वेळेला मिळाला तर तो करण्यासाठीचा विशेष भाग असा होता की देव आणि दानव हे दोन्ही एकत्र आले होते. तर ते का, तर सगळ्यांना अमृत मिळावं आणि त्यांना अमृत संजीवनी मिळून ते कधीही मरणार नाहीत, कितीही युद्ध झाली तरी त्यांना त्रास होणार नाही, हा त्याच्या मागचा मूळ उद्देश होता.
हं. हो.
मग जसं जसं अमृत मंथन झालं, अमृताचा कुंभ मिळाल्यानंतर विष्णूने आपल्याला सगळ्यांना कथा ऐकिवात आहेत महाभारतातल्या की जिथे विष्णूने मोहिनी रूप घेतलं आणि मोहिनी रूप घेऊन आपण सर्वांना थोडं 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 अमृत देतोय असा भाग स्मरण करत तो त्यांनी प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न केला.
हो. हो. हो.
देवतांच्या बाबतीत सगळं दिला गेला, पण नंतर ज्यावेळेला असुरांची स्थिती त्या ठिकाणी उत्पन्न झाली की असुरांची लाईन तिथून सुरुवात झाली असं आपण म्हणूयात, त्यावेळेला मात्र हा अमृतकुंभ इंद्राने आणि विष्णूने स्वतः त्या ठिकाणावरून दूर नेण्याचा प्रयत्न केला.
हो. बर.
मग तो प्रयत्न करत असताना ज्यावेळेला सर्व राक्षसांना हा विभाग कळाला की हे सगळं काहीतरी आपल्यापासून लपवण्यासाठी चाललंय, कारण त्यामागे शुक्राचार्य होते.
हो.
शुक्राचार्यांना हा विषय लगेच लक्षात आला, म्हणून त्यांनी तो अमृतकुंभ ताब्यात घेण्याचा प्रयत्न त्यावेळेला केला गेला.
प्रयत्न केला.
अनेक ऋषी त्या ठिकाणी होते, अनेक महात्मे होते, त्याचबरोबरीने दानव देखील होते. तर त्यांच्यापैकी दानवांनी मग तो अमृतकुंभ हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. मग तो हिसकावण्याच्या विषयामध्ये ज्या ज्या ठिकाणी कुठे कुठे त्या अमृताचे थेंब पडत गेले, ते अमृताचे थेंब अशा आपण म्हणू शकतो की जसं मेषेत सूर्य आणि कुंभराशीत गुरु असताना हरिद्वारला कुंभमेळा भरतो.
हो. हो.
म्हणजे ज्यावेळेला तो अमृताचा थेंब त्या ठिकाणी पडला त्यावेळेला तो मेषेत सूर्य होता आणि कुंभराशीमध्ये गुरु होता.
अच्छा.
तशीच दुसरं ठिकाण म्हणजे प्रयागचं, ज्याच्याबद्दल आपण आता सध्या बोलतोय, त्यामध्ये मेषेचा रवी आणि मकरेचा सूर्य असताना त्या ठिकाणी अमृताचे थेंब पडले, म्हणून अमृत काळ तो त्या ठिकाणी झाला.
बोलतो.
तिसरा आहे तो म्हणजे उज्जैनचा, त्या ठिकाणी सिंहेचा गुरु आणि मेषेचा सूर्य अशा स्वरूपाने ज्यावेळेला ती स्थिती निर्माण झाली त्यावेळेला तो त्या ठिकाणी अमृताचा थेंब पडलेला आहे, म्हणून त्याच्या स्मरणार्थ हा कुंभमेळा होतोय. तसंच आपल्या नाशिकचा जेव्हा सिंहेचा गुरु आणि सिंहेचा सूर्य असे दोन्ही ज्या वेळेला एकत्र असतात त्यावेळेला नाशिकचा कुंभ भरतो. तेही म्हणजे ज्या वेळेला हे अमृत कुंभ हिसकावण्याचा प्रयत्न झाला, तो थेंब त्या ठिकाणी पडला, मग तो थेंब जो पडत गेला त्या थेंबाच्या स्मरणार्थ हा कुंभमेळ्याचा विशेष विषय या ठिकाणी केला जातो.
हो.
जसं प्रयागबद्दल आपण म्हणतोय की मेषेचा सूर्य म्हणजे आता आपण मकर संक्रमणाचा विषय बघतोय आणि मकरेचा सूर्य आहे, गुरु आणि सूर्य हे ह्या पद्धतीने त्या स्थानामध्ये आले, म्हणून मग तो उपलक्ष त्या ठिकाणी घेतला गेला.
हो. बरोबर. हो. सर, मला असं विचारायचं आहे की आता आपण प्रयागराजच्या कुंभमेळ्याबद्दल बोलतोय, तुम्ही बोलताना आखाड्यांचा उल्लेख केला, पण सर्वांनाच ती उत्सुकता असते की साधारणतः तिथे आखाडे किती असतात आणि देशभरातून, जगभरातून आणि वेगवेगळ्या ठिकाणांहून साधू तिथे येतात, तर या साधारण साधू महंतांची संख्या किती असते?
साधारणतः या साधू महंतांची संख्या आत्ताच्या प्रयागच्या दृष्टिकोनातून जेव्हा विचार केला गेला तेव्हा अंदाजित संख्या ही साधारण 8 लाखाच्या वरती आहे. त्यात काही कायमस्वरूपी साधू असलेले काही भाग वेगळे असतात, काही या आखाड्यांचे शिष्य असलेले असतात की जे त्या फक्त कुंभाच्या काळातच त्या ठिकाणी येतात, आणि काही आपल्यासारखे साधारण लोक सुद्धा असतात की त्या गुरूंचे कोणीतरी शिष्य आहेत म्हणून त्या ठिकाणी आलेत असे देखील आहेत. पण साधारण 8 लाखाच्या आसपास मुख्य साधूंची संख्या आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे आखाडे खूप विशेष असतात. यामध्ये सगळ्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा विषय असतो किंवा अगदीच ज्याला आपण म्हणतो पिनपॉइंट केल्यासारखा, तो म्हणजे नागासाधू. नागासाधूंबद्दल असा खूप काहीतरी वेगळा विषय निर्माण केलाय, पण नागासाधू म्हणजे असं जगावेगळं काही नाही. ह्याच आखाड्यांपैकी काही विशेष लोक की जी विशेष तयारीची आहेत की मग शस्त्रास्त्र त्यांनी चालवायची आहेत, त्याबरोबरीने तंत्रक्रियेमध्ये देखील ते प्रसिद्ध पाहिजेत, योग्य पाहिजेत.
आणि त्याचबरोबरीने त्यांची उपासना सुद्धा उत्तम अशी आहे. अशा स्वरूपाने हे नागासाधू आहेत. तर हे नागासाधू देखील वेगवेगळ्या पंथांमध्ये येतात, वेगवेगळ्या आखाड्यांमध्ये येतात. मग हे सगळे एकत्रित करून त्यांच्या निशाणाखाली ते स्नानाला जातात. तर ह्यात तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारला की यात आखाडे किती किंवा कसे, तर ह्यामध्ये मुख्यत्वे करून वेगवेगळे आखाडे आहेत. जसं आपण ह्या सिंहस्थाची पार्श्वभूमी बघतो की अगदी आपल्या महाभागवत पुराणापासून आपल्याला याचे दाखले मिळतात. त्याच्याही आधीपासून सिंहस्थ कुंभमेळा हा ह्या ठिकाणी आहे. त्यामध्ये अनी आखाडा, निर्वाणी आखाडा, अग्नी आखाडा, दिगंबर आखाडा, निर्मोही आखाडा, खालसा, खाकी, त्यानंतर नाथपंथी साधू, त्यानंतर दशनामी आखाडा आणि गोसावी आखाडा, असे वेगवेगळे शैव आणि वैष्णव अशा स्वरूपाचे वेगवेगळे आखाडे या ठिकाणी आहेत. या प्रत्येक आखाड्याचे ज्याची त्याची निशाणं आहेत. कोणाची पंचरंगी निशाणं आहेत, कोणाची एकरंगी निशाणं आहेत, कोणाकडे निशाण म्हणून फक्त डमरू वापरला जातो, कोणाकडे त्रिशूळ म्हणतो, असे वेगवेगळे विषय त्यांच्याकडे वापरले जातात.
त्रिशूल.
आणि ह्या अनुषंगाने मग ते ते आखाडे त्या स्नानाच्या वेळेला ओळखले जातात. पण ह्या सगळ्या स्नानांच्या माध्यमातून कुठल्याही सिंहस्थाचा विचार केला जे आपल्या भारतात 4 ठिकाणी होतात, तर ह्यामध्ये सर्वात पहिला स्नानाचा मान हा कायम नागासाधूंना, आणि मग नंतर बाकीचे आखाडे हे एक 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 करत स्नान करतात.
सर, या वर्षीचा जो प्रयागराजचा कुंभमेळा आहे त्याच्या शाही स्नानाच्या तारखा पण जाहीर झालेल्या आहेत.
आपण शाही स्नान म्हणण्यापेक्षा त्याला आता जसं नाव त्यांनी बदललंय ते अमृत स्नान म्हणूयात आपण.
हा, अमृत स्नान.
<laughs>
<laughs> हरकत नाही, खूपच उत्तम आणि चांगलं असं नाव आहे. तर या अमृत स्नानाबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे यंदाचं काही वेगळं वैशिष्ट्य आहे का, किंवा एकंदरीतच या स्नानाचं काय वैशिष्ट्य असतं साधू महंतांपासून तर अगदी सर्वसामान्यांपर्यंत, त्याविषयी काय सांगाल?
आता ह्या प्रत्येक स्नानाला जसं आपल्याकडे आता काही लोकांनी मध्ये काही वेगवेगळे विषय सांगितले गेले की प्रत्येक ठिकाणी संक्रांतीच्या स्नानापासून ह्या प्रयागराजला सुरुवात होते, तसं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या स्नानाच्या तारखा तिथी ह्या असतात. तर ह्या ठिकाणी प्रयागला संक्रांतीपासूनचे जी स्नानाची सुरुवात झाली ती अगदी महाशिवरात्रीपर्यंतच्या स्नानापर्यंत आहे. ह्या प्रत्येक स्नानाचा त्याचा एक अमृतकाळ त्या दिवसाचा ह्या संत महात्म्यांच्या माध्यमातून, अत्यंत मोठ्या ज्योतिषांच्या माध्यमातून काढला जातो. मग हा जो काळ असतो ह्या काळामध्येच स्नान करण्याला सगळ्यात मोठं महत्व आहे. मग हे जे स्नानाचा काळ असतो हा साधारणतः 2 तासाचा, 2.5 तासाचा असा काळाचा विषय आहे. मग ह्या काळामध्ये जसं मगाशी मी सांगितलं की पहिला भाग हा नागासाधूंपासून येतो आणि नागासाधूंनंतर मग एक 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 आखाड्याच्या ज्या त्यांच्या ठरलेल्या नियमावली आहेत त्यानुसार मग त्यांची स्नानं होतात. मात्र एवढं निश्चित की ह्या सर्व आखाड्यांची स्नानं ही त्यांच्या मिरवणुकीसह साधारण 1.5 तासाच्या आत आवरण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. म्हणजे त्या काळामध्ये सामान्य लोकांना देखील स्नान करता येईल, कारण तो मुहूर्त सांभाळणं हे ह्या आपल्या कुंभमेळ्याचं महत्व आहे.
स्नान करता येईल. हो.
जसं आता हा आपण कुंभमेळा म्हणतोय, हा महाकुंभ झाला, कारण 144 वर्षांनी येणारी ग्रहस्थिती ही या ठिकाणी आहे की एका राशीमध्ये साधारणतः 6 ग्रह आहेत.
हो. हो.
मग हा जो काळ आहे हा परमपावनी म्हणू शकतो आपण असा काळ.
हो.
आणि त्यात प्रयाग म्हणजे संगमाचं स्थान. मग ह्या संगम स्थानामध्ये हे स्नान करणं हे ह्या संपूर्ण कार्यामध्ये अत्युच्च मानलं जातं. म्हणून ह्या काळामध्ये वेगवेगळे आखाडे हे सर्वसामान्य माणसांसह लवकरात लवकर स्नानाच्या मागे लागत असतात.
हो. सर, कुंभमेळ्याच्या निमित्ताने खूप साऱ्या आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या चर्चा होत आहेत किंवा घडतात, पण मला असं वाटतं की तो एक वैचारिकतेसाठी सुद्धा एक मोठा कुंभमेळा आहे किंवा एक मोठा योग आहे, किंवा आर्थिक दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तरी सुद्धा तो एक महाकुंभच आहे.
निश्चितच,
तर आर्थिक आणि वैचारिक या दृष्टिकोनातून आपण याच्याकडे कसं बघतात?
निश्चितच, बरोबर
कारण जे साधू महंत संत तिथे येतात तर त्यांची वैचारिक पार्श्वभूमी किंवा त्यांचे विचार ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतात किंवा सांगतात, तिथे याग सुरू असतात, प्रवचनं सुरू असतात, अशा बऱ्याच काही घडामोडी घडत असतात. आणि याच कुंभमेळ्याच्या निमित्ताने थेट परदेशातून पण काही व्यक्ती मान्यवर तिथे येत असतात. तर म्हणजे कुंभमेळ्याचा हा जो एक वेगळा पैलू आहे की वैचारिक आणि आर्थिक स्वरूपाचा कुंभमेळा, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या चारी ठिकाणी होणारे जे कुंभमेळे आहेत, या चारी ठिकाणच्या कुंभमेळ्याला कोणीही कोणालाही निमंत्रण देत नाही. कोणतंही निमंत्रण नसताना ह्या ठिकाणी सर्व लोक येतात की ज्या ठिकाणी तो एक मुहूर्त आहे तो एक मुहूर्त साधण्यासाठी ही सर्व लोक जीवाचं रान करून त्या ठिकाणी पोहोचतात. परदेशस्थ सुद्धा बरेच लोक ह्या ठिकाणी आहेत. ह्या वेळेचं आपल्याकडचं म्हणजे प्रयागराजला आपण सगळेजण पाहतच असतो की बऱ्याच कथा ऐकिवात आहेत. तसं आपल्याकडे ह्या कुंभमेळ्यामध्ये येणारे अनेक साधू संत म्हणजे जे खास करून अनी आखाड्याशी संबंधित आहेत, अग्नी आखाड्याशी, निर्मोही आखाड्याशी संबंधित आहेत, ते रशियाहून येणारे आहेत.
हा.
त्यानंतर अगदी युरोपच्या काही भागातनं येणारे आहेत, साऊथ अमेरिकेमधनं येणारे काही लोक आहेत, इकडून अगदी इंडोनेशिया, जपान ह्या भागातनं देखील येणारे बरेच साधू संत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हो.
त्यांचे बरेच शॉर्ट्स आपल्या सोशल मीडियावरती भरपूर असतात की ज्या योगाने आपण म्हणूयात की त्यांना हा एक मुक्तिमार्ग म्हणून कळतोय किंवा एक उपासनेचा मार्ग म्हणून कळतोय. जे लोक आज गीता तत्वज्ञान ह्या विषयावरती अभ्यास करतायत, जे युरोपमध्ये आहेत खास करून, रशियामध्ये आहेत खास करून, ही लोक जास्त करून इकडे यायच्या प्रयत्नात राहतात. कारण जसं आपण म्हणतोय की कर्मण्येवाधिकारस्थे मा फलेषु कदाचन, त्या अनुषंगिक कार्य ही लोक ह्या ठिकाणी करायला प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. हो.
कारण त्यांना लक्षात येतंय की आर्थिक सुबत्ता तर खूप आहे पण मानसिक शांतता नाही. मग मानसिक शांतता जेव्हा त्यांना कळते की आजचे आपण म्हणतोय सायकोलॉजिस्ट बरेच आपल्याकडे आहेत, फार रिनाऊंड सायकोलॉजिस्ट आहेत, ते सुद्धा तेच सांगतात की मनाची शांतता जर असेल तर सगळं आहे, अन्यथा तुमच्याकडे पैसा भरपूर असला तरी काही उपयोग होत नाही. बऱ्याच मोठ्या सेलिब्रिटीज ह्या कुंभमेळ्यामध्ये येऊन स्नान करतायत, ते त्याची माहिती घेतायत, तसा विषय. तर ही सर्व वेगवेगळी लोकं जी आहेत ही ह्या ठिकाणी येत असतात, त्यांचं कार्य करत असतात, वेगवेगळी उपासना करत असतात आणि ही उपासना सुद्धा त्यांना ह्या या आखाड्यांच्या माध्यमातून शिकवली जाते, सांगितली जाते.
हो.
तसाच हा कुंभमेळा सगळ्यात सर्वार्थाने मोठा म्हणजे ही एक फार मोठी इकॉनॉमिक इव्हेंट आहे.
बरोबर.
की आज आपल्याकडे म्हटलं जातं की 4,000 कोटींची उलाढाल ते 4 लाख कोटींची उलाढाल, म्हणजे काही देशांची जीडीपी पण तेवढी नाहीये, त्याच्यापेक्षा जास्त मोठी उलाढाल ही फक्त 28 दिवसांच्या काळात होणार आहे.
हो.
हा फार मोठा विषय. म्हणजे ज्या वेळेला आपण विचार करतो की एखादी देशाकडे खूप पैसा आहे पण तो खर्च होत राहिला, तो रोटेशनमध्ये आला तर त्याच्या जीडीपीला अर्थ होतो.
बरोबर.
मग त्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला इथे सिंहस्थ कुंभमेळा भरतोय त्यावेळेला इतके वेगवेगळे लोक येत असतात, इतके व्यापारी त्या ठिकाणी येत असतात, सगळ्यांसाठी ते प्रोक्युरमेंट असते आणि ते सगळ्याचा खर्च त्या ठिकाणी होत असतो.
हो.
मग हा जेव्हा पैसा रोटेशनमध्ये येतो तो रोटेशनमध्ये येणारा पैसा एखाद्या आपल्याकडच्या सारख्या आपण म्हणूयात की एखाद्या राज्याच्या सुद्धा जीडीपी पेक्षा खूप जास्तीचा एका दिवसातला आहे.
हो.
म्हणजे हा एवढा मोठा प्रकार म्हणजे स्पिरिच्युअल आणि इकॉनॉमिकल दोन्ही गोष्टी खूप छान आहेत.
इकॉनॉमिकल. सर, तुम्ही म्हटलात तसं अगदी खरंच आहे की एखाद्या देशाचा जीडीपी जेवढा आहे किंवा त्याच्याहून अधिक पटीने ही आर्थिक चलनवलन घडणार आहे. पण विशेष म्हणजे त्या ठराविक एरियामध्येच, म्हणजे त्या प्रदेशामध्येच, म्हणजे जसं उत्तर प्रदेशात आता कुंभमेळा होतोय, म्हणजे दिल्ली आणि उत्तर प्रदेशचा जो परिसर आहे तिथेच हे आर्थिक चलनवलन घडणार आहे.
हो,
म्हणजे तसं बघितलं तर या दृष्टिकोनातूनही त्याचं म्हणजे महत्व मोठं आहे. आपण आता आपल्या नाशिकच्या कुंभमेळ्याकडे येऊया. उत्तर भारतामध्ये जे काही कुंभमेळे होतात तर ते एकाच ठिकाणी होतात. नाशिकमध्ये मात्र नाशिक आणि त्र्यंबकेश्वर अशा दोन ठिकाणी होतात. याचं नेमकं कारण काय?
ह्या संदर्भामध्ये काही कथा आहेत ज्याचं खूप प्रूफ देणं फार शक्य नाही, पण ज्या कथा आहेत त्या कथा थोड्याफार प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न करतो. पण त्यातल्या त्यात एक छोटीशी कथा असं आहे की आपल्याकडे पेशव्यांच्या काळामध्ये नाशिक म्हणजे साधारण आत्ता एक अशी गोष्ट मध्ये ऐकण्यात आली होती की ज्या ठिकाणी आपलं आज गंगापूर धरणाचा भाग आहे त्याच्या आसपासच्या परिसरात कुठेतरी, ही ऐकिवात गोष्ट आहे, आसपासच्या परिसरात कुठेतरी कुंभमेळा भरत असेल. त्या ठिकाणी चक्रतीर्थ पण होतं. आता ज्या काही गोष्टी ऐकण्यात येतात त्यानुसार आपल्या गंगापूर धरणाच्या परिसरामध्ये देखील 2 चक्रतीर्थ होती असं मिळतं, कारण आपल्याकडे तीर्थ भरपूर आहेत, भरपूर तीर्थांची स्थानं ह्या ठिकाणी आहेत.
हो.
पण त्या दरम्यान ह्याच स्नानाच्या अधिपत्याच्या वादावरनं शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये बराच वाद झाला. मग त्यावेळेला आपल्या इथे काळाराम मंदिरामध्ये एक दोन देवळं म्हणून एक प्रसिद्ध जागा आहे राम मंदिराच्या मध्येच.
मध्ये.
त्या ठिकाणी संतोषनाथजी आणि ज्वालानाथजी यांच्या दोघांच्या सजीवन समाधी आहे. संतोषनाथजी म्हणजे हे स्वतः कानफाटे साधू, नाथपंथी, त्यांचा ह्या सगळ्या लोकांवरती बराच चांगला होल्ड होता.
बर.
त्यावेळेला त्यांनी सांगितलं की जर वाद थांबली नाही तर मी समाधी घेईल. तरी सुद्धा ते कोणी ऐकत नव्हते. मग त्यावेळेला संतोषनाथजींनी स्वतः समाधी घेऊन टाकली. त्यांनी समाधी घेतल्यानंतर हा विषय वाऱ्यासारखा पसरला. तोपर्यंत त्यांचे शिष्य ज्वालानाथजी यांनी देखील समाधी घेऊन टाकली. मग त्यावेळेला राघोबादादांनी इंटरव्हीन करून तो विषय दोन ठिकाणी केला की आपल्याकडे शैव आणि वैष्णव ही दोन्ही स्थानं आहेत, तर एक भाग त्र्यंबकला शैवांचा असेल आणि दुसरा भाग वैष्णवांचा हा नाशिकला रामकुंडावर असेल. अशा स्वरूपाने दोन विभागले गेले. त्यामुळे आपल्याकडे हे दोन विभागांमध्ये या स्नानाचे विषय चालतात. पण याची वेळ, याचा स्नानाचा काळ हा मात्र एकच.
एकच. आता आपण शेवटच्या टप्प्यात येऊया की नाशिकला जो होतो तो सिंहस्थ कुंभमेळा असं का, म्हणजे सिंहस्थ हा शब्द कुठून आला आणि असं का म्हटलं जातं?
आपण मगाशीच त्याचा उल्लेख केला होता. अमृताचे थेंब ज्या ज्या वेळेला तिथे पडत गेले त्यावेळेची जी राशींची स्थिती होती ती आपल्याकडचा विषय की सिंह राशीत गुरु, सिंह राशीत सूर्य, हा झाला सिंहस्थ. म्हणजे सिंह या राशीमध्ये असलेले म्हणून आणि तो काळ म्हणून तो सिंहस्थ कुंभ झाला.
हो, खरं तर हा विषय इतका मोठा आहे की त्यावर तुमच्यासारखी तज्ज्ञ व्यक्ती ही तासभर सुद्धा बोलू शकते, पण अत्यंत कमी कालावधीमध्ये आपण श्रोत्यांना अत्यंत अनमोल अशी चांगली माहिती दिलेली आहे.
अशा स्वरूपाने आहे.
जे आपले श्रोते आहेत ते सुद्धा या कुंभमेळ्याच्या वैचारिक समृद्धीने सुद्धा पावन झालेले आहेत असं मला वाटतं. डॉक्टर दिनेश वैद्य सर आज नाशिक आकाशवाणीमध्ये आले आणि त्यांनी वेळ दिला, त्यांचे विचार आपल्या सर्वांसमोर मांडले आणि कुंभमेळ्याच्या वरती एक चांगला प्रकाश त्यांनी टाकला. तर मी नाशिक आकाशवाणीच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
रसिक हो, अतिशय दर्जेदार असा थेट संवाद हा कार्यक्रम आपण ऐकला. यात प्रयागराज कुंभमेळ्याच्या निमित्ताने कुंभमेळा एक आध्यात्मिक अनुभूतीविषयी इतिहास तज्ज्ञ डॉक्टर दिनेश वैद्य यांच्याशी भावेश ब्राह्मणकर यांनी साधलेला संवाद आजच्या थेट संवादमध्ये आपण ऐकला.